नमस्कार, आज आपण एका खूप महत्त्वाचा आणि खरं तर एका गंभीर विषयावर बोलणार आहोत. जेव्हा एखादा अल्पवयीन म्हणजे अठरा वर्षांपेक्षा कमी वयाचा मुलगा किंवा मुलगी गाडी चालवतो आणि अपघात होतो, तेव्हा कायदा नक्की कोणाला जबाबदार धरतो? चला, मोटार वाहन कायद्याच्या कलम नाईन्टी नाईन ए मध्ये जरा खोलवर जाऊन हे समजून घेऊया. चला, सुरुवातच एका अशा प्रश्नानं करूया जो अनेक पालकांना आणि वाहन मालकांना कधी ना कधी नक्कीच पडला असेल. हा फक्त एक नैतिक प्रश्न नाहीये, तर याचा थेट संबंध कायद्याशी आहे. तर मग मूळ प्रश्न हाच आहे. समजा एखाद्या लहान मुलानं किंवा मुलीनं गाडी चालवली आणि काहीतरी वाईट घडलं, तर त्याची कायदेशीर जबाबदारी कोणाची असेल? त्या मुलाची, त्याच्या आईवडिलांची की गाडीच्या मालकाची? आणि चांगली गोष्ट ही आहे की कायदा याबद्दल अगदी स्पष्ट आहे. या प्रश्नाचं सरळ आणि थेट उत्तर आपल्याला मिळतं मोटर वाहन कायद्याच्या कलम एकशे नव्याण्णव ए मध्ये आणि आज आपण तेच समजून घेणार आहोत. मग हा कायदा नक्की सांगतो तरी काय? कोणावर जबाबदारी टाकतो? चला, या कायद्यातल्या तरतुदी जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
आणि इथंच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो. कायदा थेट अल्पवयीन मुलाच्या पालकांना किंवा त्या गाडीच्या मालकालाच दोषी मानतो. म्हणजे असं बघा की गुन्हा त्या मुलानं नाही, तर या मोठ्या माणसानंच केला आहे असं कायदा समजतो.
आणि ऐका, कायदा एक गोष्ट गृहीत धरून चालतो, ज्यामुळे हे प्रकरण आणखीनच गंभीर बनतं. कोर्ट सुरुवातीला हेच मांडणार की मुलाने गाडी परवानगी घेऊनच चालवली होती. याचा अर्थ अरे मला तर माहीतच नव्हतं असं म्हणून सुटका करून घेणं अजिबात सोपं नाही.
बरं, कायदा जबाबदारी तर टाकतो, पण त्याचे परिणाम किती गंभीर आहेत माहीत आहे? आता आपण बघूया की मोठ्यांसाठी काय कठोर शिक्षा आहे.
शिक्षा किती गंभीर असू शकते याचा अंदाज फक्त या एका आकड्यावरून येईल, तीन वर्ष. हो, बरोबर ऐकलं. जबाबदार पालक किंवा गाडीच्या मालकाला या गुन्ह्यासाठी तब्बल तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. आणि फक्त तुरुंगवासच नाही, सोबत एक मोठा आर्थिक दंडसुद्धा आहे. आकडा आहे पंचवीस हजार रुपये.
म्हणजे बघा, फक्त जेल नाही, तर पंचवीस हजार रुपयांपर्यंतचा दंड पण भरावा लागू शकतो. आणि काही केसेसमध्ये तर तुरुंगवास आणि दंड दोन्ही शिक्षा एकत्र होऊ शकतात.
शिक्षा फक्त पालक किंवा मालकालाच होते असं नाही, याचे परिणाम त्या अल्पवयीन मुलावर आणि त्या गाडीवर सुद्धा होतात. जी गाडी गुन्ह्यात वापरली गेली तिच्यावरही कठोर कारवाई होते. किती काळासाठी? तर पूर्ण बारा महिने. याचा अर्थ असा की त्या गाडीचं रजिस्ट्रेशन पूर्ण एका वर्षासाठी रद्द केलं जातं. म्हणजे वर्षभर ती गाडी रस्त्यावर चालवता येणार नाही. आणि आता सगळ्यात मोठा आणि गंभीर परिणाम, जो त्या अल्पवयीन मुलाच्या भविष्यावर होतो. एका चुकीची किंमत किती मोठी असू शकते विचार करा, पंचवीस वर्षे. हे खरंच खूप गंभीर आहे. ज्या अल्पवयीन मुलानं किंवा मुलीनं हा गुन्हा केलाय त्याला वयाची पंचवीस वर्ष पूर्ण होईपर्यंत कुठलंच लायसन्स मिळत नाही. विचार करा, एका चुकीची केवढी मोठी ही किंमत आहे.
शेवटी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हा कायदा फक्त शिक्षा देण्यासाठी बनवलेला नाही. यामागे खूप मोठा आणि महत्त्वाचा उद्देश आहे, तो म्हणजे सुरक्षितता.
या कायद्यामागचा उद्देश अगदीच सरळ आहे. एकतर अल्पवयीन मुलामुलींनी गाडी चालवणं पूर्णपणे थांबवायचं, दुसरं पालक आणि गाडी मालकांना त्यांची जबाबदारी समजावून सांगायची, तिसरं रस्त्यावर होणारे गंभीर आणि जीवघेणे अपघात टाळायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तरुणांचे आणि इतर निष्पाप नागरिकांचे प्राण वाचवायचे.
आणि हे एक वाक्य या सगळ्या चर्चेचं सार आहे. कदाचित गाडी चालवण्याची चूक अल्पवयाकडून घडते, पण कायदा आणि समाज या दोघांच्याही नजरेत त्याची अंतिम जबाबदारी ही मोठ्यांचीच असते. चला, कायदा पाळूया आणि सगळ्यांचं भविष्य सुरक्षित करूया.
रस्ता सुरक्षाविषयी माहिती वाचा, बघा आणि सुरक्षित प्रवास करा. धन्यवाद.